नमस्कार, मी Geeta Mujumdar, नागपूर. वैदर्भी अष्टविनायकाची आरती आज गणेश जयंतीच्या दिवशी केलेली काही वर्षांपूर्वी, ती आज गाते आहे आणि लिहिलेली पाठवते आहे. चाल आहे ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुरायाप्रमाणे. जय जयकार करू मंगलमूर्तीचा, वैदर्भीय श्री अष्टविनायकांचा. जय जयकार करू जय जयकार करू मंगलमूर्तीचा, वैदर्भीय श्री अष्टविनायकांचा. कळंब ऋषींच्या आश्रमीचा, चिंतामणी कदंब तळीचा, केळझर एकचक्रानगरीचा, सिद्धिविनायक गुरु वसिष्ठांचा. जय जयकार करू मंगलमूर्तीचा, वैदर्भीय श्री अष्टविनायकांचा. अगस्ती ऋषींच्या आदासाचा, शमी विघ्न शमी वृक्षातळीचा, लक्ष्मण सीता राम टेकल्या रामगिरीचा, अष्टादश भुजा गणेश 18 सिद्धींचा. जय जयकार करू मंगलमूर्तीचा, वैदर्भीय श्री अष्टविनायकांचा. नागपुरी फौजी गणेश, नागपुरी फौजी गणेश फुऱ्याचा, सोनेगाव हिंगण्याचा, जुळा जागृत गणपती शुक्रवार तलाव सीताबर्डी टेकडीचा. जुळा जागृत गणपती शुक्रवार तलाव आणि सीताबर्डी टेकडीचा. भृशुंड गणेश भंडारा मेंढ्याच्या भृशुंड ऋषींचा, मूषकारूढ स्वयंभू नागेश्वर चतुर्भुजांचा. जय जयकार करू मंगलमूर्तीचा, वैदर्भीय श्री अष्टविनायकांचा. वैनगंगा नदी काठच्या पवनी क्षेत्राचा, शेषाकृती धरणीधर पंचमुखांचा, आसना तळ्याकाठच्या गौराळाचा ! गृत्समद ऋषींच्या वरद विनायकाचा ! जय जयकार करू मंगलमूर्तीचा. गणेश गीता सांगे महिमा अष्टविनायकांचा. गणेश गीता सांगे महिमा अष्टविनायकांचा. जय जयकार करू मंगलमूर्तीचा. वैदर्भीय श्री अष्टविनायकांचा. वैदर्भीय श्री अष्टविनायकांचा. मंगलमूर्ती मोरया. मंगलमूर्ती मोरया.